श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 132 वर निरूपण पाहणार आहोत. पंडित वाचक जरी झाला पुरता, तरी कृष्ण कथा ऐक भावे, शिर तुपा साखरे झाली या भेटी, तैसे पडे मिठी गोडपणे. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण चार कडव्याचं एक चरण आहे, म्हणून प्रत्येक चरणाचा अर्थ पाहू. कारण महाराज या पहिल्या चरणामधून सांगतात की पंडित वाचक जरी झाला पुरता, तरी कृष्ण कथा ऐक भावे, शिर तुपा साखरे झाली या भेटी, तैसे पडे मिठी गोडपणे. कारण महाराज पंडिताला उद्देशून बोलतात. आपण सारेच या जगामध्ये पंडित याच व्याख्येमध्ये मोडतो. कारण आपल्या जीवनामध्ये कारण भक्त व्हायला तयार नाहीत, आपण पंडित होऊ आलेलो आहोत. आणि पंडित होऊन आपल्या जीवनामध्ये कारण त्या कृष्णाची कथा ऐकून, कृष्णाची कथा सांगून किंवा कृष्णाची कथा ठेवून आपल्या जीवनामध्ये त्या कृष्णाची प्राप्ती होणार नाही. कारण महाराजांनी इथं सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. महाराज म्हणतात, दूध, तूप आणि साखर ही एकत्र केल्यावर त्याची जशी गोडी निर्माण होते, तशी आपल्या जीवनामध्ये कृष्णकथेची गोडी निर्माण झाली पाहिजे. आता दुधापासूनच तूप होतं. महाराजांनी का उदाहरण दिलेलं असेल? कारण दुधाला कारण अग्नीवर तापावं लागतं. अग्नीवर तापल्यावर नंतर आपल्याला हे सगळ्याला माहीत आहे, त्या दुधावर साय येते, त्या दुधाचं नंतर दही लावलं जातं, दह्यालाही घुसळण करावं लागतं, त्याच्यामधून लोणी निघतं, म्हणजे दह्यालाही परीक्षा द्यावी लागते. घुसळण केल्यावर लोणी येतं, त्या लोण्यालाही परीक्षा द्यावी लागते, त्यालाही अग्नीवर तपावं लागतं, त्यावेळेसच त्याचं साजूक असं तूप निर्माण होतं. म्हणून महाराजांनी दूध, तूप, साखर, साखर ही वेगळी आहे, साखर हा भगवंत आहे, दूध हे आपण आहोत. आपल्या जीवनामध्ये दुधाचं दही झालं पाहिजे, दह्याचं तुम्ही लोणी झालं पाहिजे आणि लोण्याचं तुम्ही तूप झालं पाहिजे. ही अवस्था आपल्या जीवनामध्ये बदलल्या पाहिजे, पण हे आपल्या जीवनामध्ये बदलायला तयार नाहीत. म्हणून माऊली म्हणतात, एकतत्व बाही उतरला भक्त, द्वैता द्वेषा विरक्त पाहुनी ठेला. कारण आपल्या जीवनामध्ये भक्त होण्यासाठी माऊलींनी 9 लक्षणं सांगितलेली आहेत. कारण एकतत्व बाही, त्या एकतत्वाशी, कारण त्या परमात्म तत्वाशी आपल्या जीवनामध्ये पहिल्या सुरू तरी एक झालं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये हे ज्ञान, शास्त्रामधून ज्ञान सुरुवातीला प्राप्त करावंच लागतं. याच ज्ञानामधून आपल्या जीवनामध्ये अनुभूती ज्यावेळेस घेत असताना याच ज्ञानाचा शेवटी विसर्जन केलं पाहिजे. प्रत्येक गोष्टी जसं दुधाला परीक्षा द्यावी लागते तसं आपल्याला तपावं लागतं. तपल्याशिवाय काही गोष्टी नाहीत. परीक्षा दिल्याशिवाय आपल्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये काही मिळत नाही. म्हणून महाराजांनी जे उदाहरण दिलेलं अत्यंत सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. कारण दुधाच्या चार अवस्था व्हायला, दुधाचं तूप होतं, सहज तूप होतं का? अजिबात सहज तूप होत नाही. तुम्ही भगवंतच आहात तुमच्या जीवनामध्ये. तुमच्या या अंतःकरण चतुष्टीमध्ये जे विकार आहेत, तुमचं मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, याला अंतःकरण चतुष्टी म्हणतात. तुमच्या जीवनामध्ये तुमचं मन, मनाच्या अधीन इंद्रिय आहेत का? नाही, तुमच्या मनाच्या अधीन इंद्रिय नाहीत. बरं, मनाच्या अधीन इंद्रिय नाहीत. बरं, मन हे तुमचं बुद्धीच्या अधीन आहे का? तुमचं मन हे बी बुद्धीच्या अधीन नाही. आता हे मन बुद्धीच्या अधीन करून घेण्यासाठी किंवा इंद्रियाच्या अधीन, कारण मनाच्या अधीन इंद्रिय करून घेण्यासाठी हे तुमच्या जीवनामध्ये तपावंच लागतं, हे बदलावंच लागतं तुमच्या जीवनामध्ये. हे बदलल्याशिवाय हे तुमच्या जीवनामध्ये शक्यच नाही. पुन्हा तुमच्या जीवनामध्ये सगळ्यात अहंकार, हा मीच अहंकार, हा तर सगळ्यात घातक आहे आपल्या जीवनामध्ये. हा अहंकार आपल्या जीवनामधला काढून टाकायचा. हे सहज निघणार आहे का? हे सहज निघणार नाही. जसं आपल्याला त्या दुधाला परीक्षा द्यावी लागते, अग्नीला म्हणजे त्या लोण्याला परीक्षा द्यावी लागते, दह्याला घुसळण करावं लागतं. म्हणून हे शास्त्रामधलं ज्ञान आहे. आपल्या जीवनामध्ये घुसळण करून जे लोणीच बाहेर काढलं पाहिजे. जे आपल्याला मेन सारखं आहे ती कृष्णाची कथा नाही, कृष्णाशी एकरूप आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे. कृष्णाशी एकरूप तुमच्या जीवनामध्ये झाल्याशिवाय तुम्ही ते कृष्ण तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होणार नाही. म्हणून महाराज म्हणतात की तुमच्या जीवनामध्ये त्या कृष्णाशी एकरूप होण्यासाठी जसं दूध, तूप, साखर ही जसं एकत्र केल्यावर आपल्या जीवनामध्ये जशी गोडी निर्माण होते, तशी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे कथा कृष्णाची करता, कृष्णाची कथा आणि कृष्ण हा वेगळा नाही. कथा सांगणारा, कथा ऐकणारा आणि कथा ठेवणारा हे शेवटी एक झालं पाहिजे. एक झाल्यानंतरच, जसं एकत्र केल्यानंतरच जसं गोडवा निर्माण होतो तसं आपल्या जीवनामध्ये गोडवा निर्माण होतो. याच्यावर मी उदाहरण देतो. <clears throat> एकदा गौतम बुद्धाकडे एक फकीर आणि एक साधू आला आणि फकीर आणि साधू आल्यानंतर तो भटकती करणारा फकीर, आता भटकती करणारा फकीर असल्यामुळं त्यानं त्या भटकती करणारा साधू असल्यामुळे त्या साधूनं म्हटलं की हे भगवंत, मला त्या भगवंताला जाणून घेण्यासाठी माझ्याकडं कसलंच ज्ञान नाही, त्याला कोणत्या शब्दामध्ये विचारावं लागतं याचंही मला ज्ञान नाही आणि त्याला शब्दात बांधण्याचं माझ्याकडं कौशल्यही नाही. तुम्हाला हे आधीच माहीत आहे, हे समजून घ्या. माझ्यासाठी जे योग्य आहे तेच मला सांगा. अशी त्या जाणकाराची कुतूहल अजिबात नाही. बुद्धही गप्प बसले, डोळे बंद बंद केलेले आहेत. तोही साधू बुद्धाच्या समोर बसलेला आहे. 2-3 तास झालेले आहेत. तो साधू त्या बुद्धाच्या चेहऱ्याकडे टक लावून पाहत आहे. बुद्ध शांत समाधी अवस्थेमध्ये बसलेले आहेत. 2-3 तासानंतर, कारण त्याच्या शरीरामध्ये काहीतरी घडल्यासारखं समोरच्या माणसाला दिसू लागलं आणि मग दिसू लागल्यानंतर त्याच्या डोळ्यामधून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. अश्रूच्या धारा वाहिल्यानंतर त्यानं लगेच तो उठला आणि गौतम बुद्धाच्या चरणावर नतमस्तक झाला आणि नतमस्तक झाल्यावर त्याने बुद्धाला खूप खूप धन्यवाद दिले आणि तो बुद्धाला म्हणाला की मी जे प्राप्त करून घेण्यासाठी आलो होतो ते माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालेलं आहे, असं तो म्हटला. त्यावेळेसही गौतम बुद्धांनी डोळे उघडले नाहीत, काहीच केले नाहीत, ते समाधीमध्येच आहेत आणि धन्यवाद गौतम बुद्धाला देऊन तो निघून गेला. आता हे निघून गेल्यानंतर ते बाजूला बसलेले सर्व शिष्यमंडळ होते, त्यांचा चुलत भाऊ आनंदा तोही तिथं होता. त्यांनी प्रत्यक्षही सगळं पाहिला प्रकार. त्याच्या चेहऱ्यावर अद्भुत असा चमक आली होती आणि तो नाचत गेला. बुद्धाच्या आजूबाजूच्या सगळ्या लोकाला आश्चर्य वाटलं, आनंदाला तर वाटलं की मी आजपर्यंत भगवंताची सेवा करतोय, हा प्रसाद माझ्या जीवनामध्ये मला का मिळाला नाही? हे कोडं त्याच्या जीवनामध्ये झालं आणि त्याने बुद्धाला विचारलं, हे भंते मला सांगा, तो माणूस पहिल्या सुरा आला, मला कसं विचारायचं ते कळत नाही, कोणत्या शब्दात विचारायचं ते मला माहीत नाही, हे तुम्हाला आधीच सर्व माहीत आहे, म्हणजे त्याच्या मनातलं तुम्हाला आधीच सगळं माहीत होतं का? बरं, हे प्रकरण इथंच थांबलं होतं, मग अचानक असं काय झालं? कारण तुम्ही 2-3 तास गप्प होता, तोही 2-3 तास गप्प होता, त्यानंही काही तुम्हाला बोललं नाही, तुम्हीही त्याला काही बोललं नाही, मग दोघांमधला संवाद कसा झाला? तुम्ही काय बोलला, त्यानं काय ऐकलं, हे आमच्या तरी बुद्धीच्या पलीकडं आहे आणि ह्याचं काय नेमकं गूढ काय आहे हे आमच्या जीवनामध्ये काही कळाले नाही. मात्र त्याचं रूपांतर झालेलं प्रत्यक्ष आम्ही आमच्या डोळ्याने पाहिलं. त्याच्यामध्ये कारण तो मनुष्य वेगळ्या रंगामध्ये डुबताना आम्ही पाहिला, त्याची गंमत आम्हाला दिसली. तो नाचत, कारण त्या भगवंताची प्राप्ती झालेल्या नाचत अश्रूच्या धाराने तो गेला.
तो तुमच्या चरणाशी नतमस्तक होत असताना त्याच्या अंगामधून सुगंध असा दरवळत होता. त्या सुगंधाचा आम्ही प्रत्येकाने त्याचा अनुभव घेतलेला आहे. मग आम्ही तुमची किती वर्षानं सेवा करतो, मग हे आमच्या नशिबात अशी दया, असं प्रेम का प्राप्त झालं नाही? आम्हाला का हा प्रसाद आमच्या जीवनामध्ये मिळाला नाही? हा साहजिकच आहे, आनंदाचा भाऊ होता. मग त्याचं विचारणं हे अगदी बरोबर आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय हवं असतं आणि आपल्याला काय प्राप्त करून घ्यायचं असतं या जगामध्ये, कारण आपण जे पाहिजे तेच आपल्या जीवनामध्ये मिळत असतं. कारण आपली जशी इच्छा आहे तसंच फळ मिळतं. म्हणून या जगामध्ये कृष्णकथा ठेवणारे लोक भरपूर आहेत, कृष्णकथा ऐकणारेही भरपूर आहेत. पण जो कृष्णाशी एकरूप झालेला साधू आहे, महात्मा आहे, याच्या मुखातली कथा ठेवायला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तयार नाहीत. त्याच्यामुळं तुमच्यामध्ये जो बदल व्हायला पाहिजे, त्या कृष्णाची तुमच्या जीवनामध्ये जी प्राप्ती व्हायला पाहिजे ती व्हायला तुमच्या जीवनामध्ये तयार नाही. मग गौतम बुद्ध सांगितले की बाबा कसं आहे म्हणले, आनंदा तुला मी एक उदाहरण देतो म्हणले, तू ऐक म्हणले. ठीक आहे म्हणले, सांगा म्हणले. तो आनंदा हा क्षत्रिय होता, त्याला चांगली घोड्याची पारख होती. गौतम बुद्धाने त्याला सांगितलं की चार प्रकारचे घोडे असतात. आनंदा म्हणला हो ठीक आहे, <coughs> मला माहीत आहे चार प्रकारचे घोडे आहेत. मग म्हणला एक घोडा असा आहे की कितीही मारलं त्याच्या जीवनामध्ये तो दोन पावलंसुद्धा पुढे जात नाही, जिद्दीनं तिथंच उभा राहतो. गौतम बुद्ध म्हणले ठीक, मला माहीत आहे म्हणले. आनंदा म्हणला मला माहीत आहे, हो असा घोडा आहे म्हणले. म्हणजे हा घोडा चांगला आहे का? हा घोडा चांगला नाही. दुसरा 2 नंबरचा घोडा सांगितला की 2 नंबरचा घोडा कसा आहे म्हणजे जसा मारील तसा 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 त्याच्या जीवनामध्ये पळत राहतो, मारलं नाही तर त्याच्या जीवनामध्ये तो पळत नाही. असं मग तो आनंदा म्हणला हो हा बी घोडा म्हणला, असे बी घोडे आहेत म्हणला. मग हा घोडा चांगला आहे का ना? पहिल्या घोड्यापेक्षा हा घोडा चांगला आहे असं आनंदा गौतम बुद्धाला म्हणाला. नंतर त्यांनी सांगितलं हा 3 नंबरचा एक घोडा आहे म्हणजे त्या घोड्याला तुमच्या जीवनामध्ये कारण मारण्याची गरज नाही, फक्त चाबकाचा फटकारा म्हणजे चाबूक वाजवायचा, चाबूक दाखवायचा, चाबूक दाखवला की तो घोडा त्याच्या जीवनामध्ये पळत राहतो. हा घोडा 2 नंबरपेक्षा चांगला आहे का नाही? हा घोडा 2 नंबरपेक्षा चांगला आहे असं आनंदा म्हटला. मग नंबर नंतर सांगितलं की एक 4 नंबरचा घोडा आहे म्हणले, त्याला चाबकाची गरजच नाही म्हणले, त्याला चाबूक मारण्याची गरज नाही, फक्त लगामाच्या इशाऱ्याने त्याच्या जीवनामध्ये तो पळत असतो असं सांगितल्यावर हो म्हणला हा घोडाच या जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. तसं सांगितलं की या जगामध्ये 4 प्रकारचे भक्त आहेत. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की भगवद्गीतेमध्ये भगवंतानं सांगितलं की 4 प्रकारचे भक्त आहेत. एक आहे आर्तो आहे, एक आहे जिज्ञासू आहे, एक आहे अर्थार्थी आणि एक आहे ज्ञानी.
आता आर्तो म्हणजे त्याच्या जीवनामध्ये तो भगवंताची भक्ती करतो, पण दुःखातून मुक्त होण्यासाठी त्या भगवंताची भक्ती करतो. भगवंत प्राप्तीसाठी त्याच्या जीवनामध्ये तो भक्तीच करीत नाही. हा एक नंबरचा भक्त झाला, म्हणजे कितीही मारलं तर तो जाग्याहून हालतच नाही. नंबर 2चा जो घोडा आहे, जो जिज्ञासू आहे. जिज्ञासू म्हणजे तो फक्त देव जाणून घेतो. देव जाणून घेणाऱ्या मनुष्याला देव प्राप्त कधीच होत नाही. म्हणून आपण जे मोडतो, पंडित वाचक जरी झाला पुरता तरी कृष्णकथा ऐक भावे. आपल्या जीवनामध्ये कृष्णाची कथा ऐकण्यामध्येच, कारण कृष्णाची कथा, कृष्ण कसा आहे हे ऐकण्यामध्येच आपल्याला समाधान वाटतं. आणि सांगणाऱ्याला, जो कथा सांगणार आहे त्यालाही कृष्ण कसा आहे हे सांगण्यामध्येच त्याला कुतूहल, ते म्हणजे तेच त्याला समाधान वाटतं. दोघंही त्या कृष्ण कथा सांगणाऱ्यालाही कृष्ण कसा आहे माहीत नाही, कृष्णकथा ऐकणाऱ्यालाही कृष्ण कसा आहे माहीत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये जसं तुम्ही जेवणाची गोडी घेतल्याशिवाय जेवणाचं नुसतं वर्णन करून आपल्या जीवनामध्ये भागत नाही, ते खावंच लागतं. म्हणून कृष्णाची कथा ऐकून, कृष्णाची कथा सांगून, कृष्णाची कथा वाचून तुमच्या जीवनामध्ये कृष्णाची प्राप्ती होत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण जे भक्त आहोत, या गावगाव कथा चालू आहे, कथा चालू नाही असं गावच नाही. गावगाव सप्ते कीर्तन एवढं देवदेव पूर्वीपेक्षा वाढलेलं आहे. मात्र आपल्या जीवनामध्ये फक्त कुतूहल आहे. कृष्ण कथा, कृष्णाला जाणून घेण्याची आपल्याला कुतूहल आहे आणि सांगणाऱ्याला कृष्ण कसा आहे सांगण्याची कुतूहल आहे. त्यालाही कृष्णाला जाणून प्रत्यक्ष कृष्णरूप होण्याची त्यालाही गरज वाटत नाही आणि तुम्हालाही गरज तुमच्या जीवनामध्ये वाटत नाही. हे शोकांतिका आहे, हे दुःख आहे. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये ह्या 2 नंबरच्याच भक्तीमध्ये मोडतो. 3 नंबरचा जो भक्त आहे अर्थार्थी, तो फक्त धनप्राप्तीसाठीच त्या भगवंताची भक्ती करीत असतो. आणि 4 नंबरचा जो भक्त आहे ज्ञानी, तो कसलंही कर्म करीत नाही, त्याच्या जीवनामध्ये कोणतीही इच्छा राहिलेली नसते, तो खरा भक्त आहे. त्याच भक्ताला भगवंताची प्राप्ती होते असं भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये कृष्णकथा ऐकत असताना, कृष्णकथा सांगत असताना, कृष्णकथा ठेवीत असताना त्या कृष्णाशी एक रूप होऊन आपल्या जीवनामध्ये कृष्णकथा ऐका, कृष्णकथा ठेवा, कृष्णकथा सांगा, असा पहिल्या चरणाचा अर्थ होतो.
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जाणून या लाभ घेई हा पदरी, गोड गोडावरी सेवी बापा, जाणवेचे मूळ उपडोनी खोड, जरी तुझं चाड आहे तुझी. कारण आपल्या जीवनामध्ये भगवंताला जाणून घेण्यासाठी जो जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, जो भगवंत कसा आहे सांगण्याचा प्रयत्न करतो, हे दोन्हीही लोक या जगामध्ये चुकीचे आहेत. त्यांच्या जीवनामध्ये कधीच त्यांना भगवंताची प्राप्ती होत नाही. अशी कथा ऐकून, अशी कथा सांगून, अशी कथा ठेवून तुमच्या जीवनामध्ये आत्मज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही. आत्मज्ञानाचा गोडवा तुमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होत नाही. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आत्मज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये, कारण अहं ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे या कारण शब्दाचा रात्रंदिवस जप केला पाहिजे, ही निजध्यास केला पाहिजे, हे प्रेम आणि भाव आपल्या जीवनामध्ये लागतं. म्हणून ह्या शास्त्राचं विसर्जन केलं पाहिजे. नुसता आपल्या जीवनामध्ये अभिमान आणि अहंकार आपल्या जीवनामध्ये, कारण हे जर करीत नसेल तर आपल्या जीवनामध्ये या संसारिक सुखामध्येच आपण आपली उत्सुकता आपल्या जीवनामध्ये वाढत राहते, आपला अभिमान वाढत राहतो, आपला अहंकार वाढत राहतो, आपल्या जीवनामध्ये त्याग निर्माण होत नाही. मग आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती होत नाही. जरी तुझं चाड आहे तुझी, कारण तुझी चाड जर तुला ठेवायची असेल, तुला खरंच त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर संतांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपल्या जीवनामध्ये तसं आचरण केलं पाहिजे. आणि जो या जगामध्ये आजही संत आहेत, भगवंत प्राप्त झालेले आजही महात्मे आहेत, तशाच्या संगतीमध्ये आपण गेल्याशिवाय आपल्याला भगवंताची प्राप्ती होत नाही. असा अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नारा नाना परिमळ द्रव्य उपचार, अंगी बुटी सार चंदनाची, जेविलिया विन शून्य ते शृंगारी, तैसी गोडी हरी कथे वीण. कारण सुंदर महाराज सांगतात, जो पंडित आहे, आता पंडिताच्या जीवनामध्ये काय आहे, त्याच्या जीवनामध्ये, कारण तो कथा सांगतो, त्या कथेशी एकरूप त्याच्या जीवनामध्ये होत नाही. त्याच्या जीवनामध्ये विषय वासना त्याच्या जीवनामधल्या जायला तयार नाहीत. मग विषय वासना जायला तयार नसल, आपलं मन आपल्या ताब्यात नसल, कारण आपले इंद्रिय आपल्या ताब्यात नसतील तर आपल्या जीवनामध्ये, कारण मगाच सांगितलं की आपल्या जीवनामध्ये हे मन तुमच्या इंद्रियाच्या अधीन, इंद्रिय तुमच्या मनाच्या अधीन पाहिजे, मन तुमच्या बुद्धीच्या अधीन पाहिजे. आणि मन, बुद्धी आणि तुमचा अहंकार जोपर्यंत तुमच्या आत्मस्वरूपाच्या अधीन होणार नाहीत तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्ही भक्तच होणार नाहीत. आणि हे भक्त झाल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये हरिकथा तुमच्या जीवनामध्ये कळणार नाही. तुमच्या अंगाला चंदनाची उटी लावल्यामुळे तुम्हाला लोक या जगामध्ये साधू म्हणतील, पंडित म्हणतील. ठीक आहे, तुम्हाला सर्व वेदशास्त्र मुखोद्गत आहेत, तुम्ही सुंदर असं त्या वेदशास्त्रावर बोलत असताल, लोक तुम्हाला भुलत असतील, तुम्ही लोकाला भुलत असताल, तुम्हाला लोक लाखो हजारो रुपये तुमच्या जीवनामध्ये देत असतील, त्याच्यामधून तुम्ही काय करणार, हे राजवैभव तुमच्या जीवनामध्ये भोगणार. कारण महाराजांनी इथं सुंदर उदाहरण दिलेलं आहे, हे राजवैभवानं तुमच्या जीवनामध्ये, कारण त्या भगवंताची प्राप्ती होत नाही. कारण कितीही राजवैभव तुम्हाला दिलं आणि तुमच्या पोटाला अन्न नाही दिलं तर तुम्ही किती दिवस जगताल? एक दिवस, दोन दिवस. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही म्हणताल हे राजवैभव माझ्या जीवनामध्ये नको आहे, मला मागं 50 शिष्य आहेत, पुढे 50 शिष्य आहेत, गाडी आहे, घोडी आहे, सगळं आहे, मठ आहे तुमच्या जीवनामध्ये, आणि झोपायला सर्व गादी, सर्व परिवार, तुमची आयुष, कारण ऐश्वर आहे, वैभव तुमच्याकडे सर्व प्राप्त असेल आणि तुमच्या पोटाला जर अन्न नसेल तर तुम्ही काय म्हणताल शेवटी, ह्या वैभवाचा मला वैताग आला, ही वैभव मला नकोच आहे म्हणतात. कारण अन्नाशिवाय आपल्या जीवनामध्ये आपण जगू शकत नाही. हे शरीर अन्नमय आहे. तसं तुमच्या जीवनामध्ये पंडित आहात तुम्ही, पंडिताबद्दल महाराजाला ते ज्ञान तुमच्यात विसर्जन केलं पाहिजे. आणि पंडिताला हरीशिवाय गोडी आहे का, हरिकथेशिवाय, कारण तुम्ही हरिरूप झाल्याशिवाय त्या पंडिताला या जगामध्ये किंमत नाही, त्याच्यामध्ये गोडवा नाही, ते हरिकथा या जगामध्ये व्यर्थ आहे असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ज्या कारणे वेद श्रुती ही पुराणे, तेची विठ्ठल नाणे तिष्ठे कथे, तुका म्हणे येर दगडाची पेव, खळखळीचे अवघे मूळ येते. कारण महाराज या शेवटच्या चरणामधून पंडिताबद्दल तिष्ठून बोलतात. मी म्हटलं की या जगामध्ये आपण सर्वच पंडित आहोत, कुतूहलच आहे आपल्या जीवनामध्ये, फक्त भगवंत जाणून घेण्याची, भगवंत कसा आहे, अरे कसा आहे काय, तू स्वतःच भगवंत आहेस बाळा, तुझ्यामधले हे सर्व विकार काढ. जसं त्या दुधानं परीक्षा दिली, दह्यानं परीक्षा दिली, लोण्यानं परीक्षा दिली, तशा तुला ह्या परीक्षा द्याव्या लागतील तुमच्या जीवनामध्ये. हे परीक्षा न देता हे तुमच्या जीवनामध्ये होणार नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, शिंके बांधियले दुरी, आहे तिघाच्या मी वरी, आहे तिघाच्या मी वरी. कारण तो भगवंत कसा आहे, त्या तिन्हीच्या तीन अवस्थेच्या वरी आहे. तुमच्या जीवनामध्ये स्वप्न, जागृत आणि सुसुप्ती, आणि तो तुर्या अवस्थेमध्ये असणारा भगवंत तुम्हाला गाठायचा आहे. गाठण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये हे तपणं महत्त्वाचं आहे. या ज्ञानाचं विसर्जन करणं तुमच्या जीवनामध्ये महत्त्वाचं आहे. कारण हे वेदशास्त्र जे हे श्रुती, हे जे पुराण आहे ते प्रत्यक्ष विठ्ठल रूपच आहे. हा भाव, हा प्रेम तुमच्या जीवनामध्ये राहून जर तुम्ही ते कृष्णकथा सांगितली, कृष्णकथा ऐकली, कृष्णकथा वाचली तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कृष्णरूप होऊ शकता, नाहीतर तुमच्या जीवनामध्ये कृष्णरूप होऊ शकत नाही. इथंही महाराजांनी सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. तुका म्हणे येर दगडाची पेव, खळखळीचे अवघे मूळ येथे. कारण दगडाची पेव म्हणतात, जसं <clears throat> एखाद्या ट्रॅक्टरमध्ये दगडं भरीत असेल, आता ट्रॅक्टरमध्ये दगडं भरीत असताना ते या दगडाचा कसा खळखळीचा आवाज येतो. आता त्या दगडं भरणाराला तरी त्या ट्रॅक्टरमध्ये दगडं भरणाराचा जो आवाज खळखळ आहे तो कानाला गोड लागतो का, मधुर लागतो का, तो ऐका वाटतो का? त्याच्याही कानाला तो ऐका वाटत नाही, तो मधुर आवाज नाही. आणि जन हे दगडं जिथं उतरले, म्हणजे जन दगडं मागविले, तिथंही खळखळीचा आवाज होतो. त्याही मालकाला तो आवाज त्याच्या कानाला गोड लागतो का, ऐका वाटतो का? त्या दोघालाही, दगडं भरणारालाही तो आवाज ऐका वाटत नाही. दगडं ज्याच्या घरी उतरले त्यालाही तो आवाज तुमच्या जीवनामध्ये त्यालाही ऐका वाटत नाही. तसंच तुमच्या जीवनामध्ये <clears throat> जर तुमच्या जीवनामध्ये प्रेम नसेल, तुमचा भाव नसेल, तुम्ही हे वरील सांगितल्याप्रमाणे जर हरिकथा करीत नसेल तर तुमच्या जीवनामध्ये जसं हे खळखळीचं आहे, महाराजांनी सांगितले ते दगडाची खळखळ आहे, तशी तुमच्या जीवनामध्ये हे खळखळच राहणार आहे. असं या अभंगाचा भावार्थ माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.